नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूबच्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण अशी एक गोष्ट बघणार आहोत की अशा या राक्षसी प्रवृत्तीचा नायनाट झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने अशा ह्या प्रवृत्तीचा जर नायनाट झाला तरच खऱ्या अर्थाने होळी पौर्णिमा साजर करण्यास खऱ्या अर्थाने मजा येईल. मित्रांनो, झालं असं की मॅट्रोमोनियलच्या वेबसाईटवर एक तरुणीशी एक ओळख झाली आणि त्याच्यानंतर 2 ते 3 महिन्याच्या नंतर त्यांनी आपले फोन नंबर्स आणि बरेच चॅटिंग्स वगैरे एक्सचेंज केले होते. आणि मागच्या जेव्हा हा 14 फेब्रुवारी होऊन गेला, त्या 14 फेब्रुवारीच्या दिवशी त्याने तिला एक गिफ्ट दिलं. एक लॅम्प होता, जो तो लॅम्प तिने आपल्या जो कॉमन एरिया असतो, जो बेडरूम किंवा तिचा जो वावर असायचा त्या ठिकाणी तो ठेवला होता. त्या दोघांचा त्याच्यामध्ये फोटो होता. आणि नंतर एक 7 ते 8 दिवसानंतर तिला फोन आला आणि अश्लील भाषेमध्ये जो समोरचा व्यक्ती होता तो तिच्याशी संभाषण करत होता आणि तिचे फोटो, तिचे व्हिडिओ सर्व त्याच्याकडे आहेत असं त्याने सांगितलं. नंतर रितसर पोलीस चौकशी केली, इन्क्वायरी केली आणि त्याच्यानंतर सापडलं की खरोखरच त्या जी मुलगी होती तिचे संपूर्ण प्रायव्हेट जे फोटो होते, तिच्या सगळ्या ज्या हालचाली होत्या, तिचे सगळे व्हिडिओ होते, ते सर्व व्हिडिओ त्या पॉर्न साईटवर अपलोड केलेले होते मित्रांनो. आणि ते त्या साईटवर पैसे दिल्याच्यानंतर जे मिळतात आणि त्यांचे नंबर पण एक्सचेंज होतात, अशा प्रकारे अशा पद्धतीने डेटा तिचा शेअर केला गेला होता मित्रांनो. जो कोण तो मॅट्रिमोनीवर तिला भेटला होता आणि त्याने तिला जी गिफ्ट दिली होती त्या गिफ्टच्या मध्येच कॅमेरा लावलेला होता मित्रांनो. आणि त्या कॅमेराच्याच त्या साह्याने त्याच्यातूनच तो डेटा लाईव्ह बेसिसवर पब्लिश तो करत होता. त्याच्यामुळे सावधानी बाळगा, सुरक्षितता घ्या, कारण कळत नकळत असं होतं की आपण ह्या अशा ट्रॅपमध्ये फसतो आणि आपल्याला समजत नाही की काय झालं मित्रांनो. खरं म्हणजे ही अशी अननोन गिफ्ट जेव्हा आपल्याला मिळते त्याची खातरजमा केली पाहिजे. म्हणजे जनरली तुम्हाला जर समजा अशी अननोन सोर्सवरनं गिफ्ट मिळाली असेल किंवा ओळख झाल्यानंतरही जरी मिळाली असेल तरी त्याची खातरजमा करा. आजच्या सध्याच्या युगामध्ये कधी काय होईल हे सांगू शकत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या ह्या राक्षसी वृत्ती आहेत, त्याच राक्षसी वृत्तींना आपण या होळीमध्ये दहन करूया आणि खऱ्या अर्थाने होळी साजरी करूया असं मी म्हणेन. धन्यवाद. Thank you.